इकडून तिकडून जमा करावा लागत का आणावा लागतो? हा, कांदे कसे आहेत? दहा रुपये किलो. मग आणा थोडेसे, इथं ठेवा कांदे. बटाट्याचा भाव ठेवा इथे. असं करावं लागतं का? नाही ना. हा भाव इकडून तिकडून आणावा लागत नाही, हा आपोआप प्रगट होतो, आपोआप प्रगट होतो. आणि जिथून प्रगट होतो तिथेच आपल्याला परत जायचं. लाली मेरे लाल की जित देखू उथला, लाली देखन में गई हो गई लालम लाल कबीरा. कशी झाले? लालम लाल. लाल पासून उत्पन्न झालंय, लाल मध्ये विलीन व्हायचंय, परमात्म्यापासून प्रगट झालंय, परत त्याच्या भेटीला जायचंय. आणि भेट अशी करायची आहे की त्याच्यापासून कधी वेगळंच व्हायचं नाही. विठ्ठला विठ्ठला. फक्त आवडीने. आपल्या सगळ्यांना ज्यांचा परिचय आहे अशा संत कान्होपात्रा कुठे प्रगट झाल्या हे माहित आहे. भाव कसा होता हे सुद्धा सगळ्यांना माहित आहे. हा भाव कुठून आला हो? हं? जी वैश्याची पुत्री आहे, जिला व्यवसायामधलं काहीच कळत नाही, तिची आई संध्याकाळी देवपूजेला जाते. आई सांगते, बाळा संध्याकाळी देवपूजेला जाते. ती म्हणते, आई सगळे दिवसा जातात, तू रात्री का जाते? नाही बाळा, आपल्याला अधिकार नाहीये दिवसा जाण्याचा, आपला अधिकार रात्री जाण्याचा. मग मी येऊ का? नाही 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 नाही. कारण आईला माहित आहे तिथे काय चालतंय. आणि असंच डांबून धरून धरून कुठपर्यंत धरणार? वयात आलेली कान्होपात्रा, तिच्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आणि लक्षात येत असताना अंतःकरणामध्ये भगवंताच्या बद्दल प्रेम निर्माण झालं. आणि प्रेम असं निर्माण झालं, असं निर्माण झालं की मी होईल तर फक्त भगवंताची, होईल तर फक्त भगवंताची, त्या पांडुरंगाची. किती सुंदर असावा तो. मी सगळं वर्णन ऐकते, पण तो कसा असावा आणि कसा असावा हे पाहण्यासाठी पंढरपूरला जावं, फक्त एकदाच त्या पांडुरंग परमात्म्याला पाहावं, फक्त एकदाच. आणि एकदा पाहिल्यानंतर अंतःकरणामध्ये असा प्रकाश पडावा की बास, मला याचंच व्हायचंय, मला दुसरीकडे नाही जायचं. आई मला कुठेच पाठवू नको ग, तुझ्यासारखं मला काहीच करायचं नाहीये, मला त्याचं व्हायचंय. हा देह भले नाशिवंत आहे, परंतु त्याचं व्हायला पाहिजे. आणि नाथ, न घडो अशी घटना घडली. वयात आलेली मुलगी, सगळीकडे चर्चा सुरू झाली आणि राजापर्यंत ही बातमी गेली. राजापर्यंत बातमी गेल्यानंतर राजाचे काही सैनिक त्या ठिकाणी येतात, सांगतात, चला कान्होपात्रा तुम्हाला बोलवण्यात आलंय. कशाला बोलवण्यात आलंय, काय आलंय, हे सगळं जेव्हा कान्होपात्राच्या लक्षात आलं तेव्हा मात्र आई म्हणते, कान्हो घाबरू नकोस बरं, जा, भगवंत तुझं भलं करो. आई तू असं बोलतेस का ग? बोलू नकोस ना असं.
जे तू केलंय ते मला नाही करायचं ग. जिथे तू तुझं आयुष्य घातलंय तिथे मला नाही घालायचं, कारण हा देह भगवंताचा आहे आणि भगवंताला समर्पित झाला पाहिजे. आई काहीतरी कर. आई म्हणे कान्हा काय नाही करू शकत ग मी, नाही इलाज आहे. बाहेर जावं, त्यांना सांगावं एक काम करा ना बाबा, एकच शेवटची इच्छा आहे, मला माहिती आहे राजाकडे गेल्यानंतर मी परत येणार नाहीये, परंतु शेवटची एक इच्छा, शेवटची एक मागणी माझी पूर्ण करा. ठीक आहे बोल. पंढरपूरला जायचंय, एकदाच त्या विठ्ठलाकडे पाहायचंय, त्याला डोळ्यात साठवायचंय, नंतर तुम्हाला काय करायचंय, कसं करायचंय, कुठे न्यायचंय तिकडे न्या. कान्होपात्राला त्या ठिकाणी पंढरपूरला नेण्यात आलं. पाठीमागे सैनिकात, आणि पाठीमागे सैनिक असताना पांडुरंगाकडे जाते, कधी येईल माझा विठ्ठल, कधी येईल माझा विठ्ठल, कधी येईल परमात्मा, मंदिर कधी येणार, असं करता करता विठ्ठलाच्या दरबारामध्ये पोहोचली. आणि विठ्ठलाच्या दरबारामध्ये पोहोचल्यानंतर भगवंताकडे एकटक पाहते, मुखातून शब्द फुटेना. स्वतःला सावरलं, विठ्ठला नाही जायचं रे तिकडे, तुझी झाली आहे, तुझंच होऊन मरायचं. अंतःकरणामध्ये तुझ्याविषयी प्रीती तू निर्माण केलीस, भक्ती तू निर्माण केलीस, नाही जायचं भगवंता, हा देह तुला समर्पित, जे करायचं ते कर, पण लक्षात ठेव, हा देह जर मलिन झाला तर तुझी भक्ती कोणीच करणार नाही. हा देह जर पवित्र राहिला तर मात्र ख्याती होईल. विठ्ठला नको ना रे तिकडे पाठवू, तुझी आहे तुझी करून घे. अंतःकरणामध्ये एक ठाव घेतला, भगवंत जर स्वीकारलं नाही तर इथेच मरेल, पण बाहेर जाणार नाही. काय करायचं ते कर. एकटक भगवंताकडे पाहतेय आणि नाथ भगवंताकडे पाहत असताना हिचे नेत्र भगवंताकडे, भगवंताचे नेत्र हिच्याकडे, एकटक पाहते. अंतःकरणाचा भाव काहीतरी वेगळा होतोय आणि या अंतःकरणाचा भाव भगवंत परमात्मा जाणतात आणि त्याच ठिकाणी ती तशीच उभी आहे, कान्होपात्रा तशीच उभी आहे आणि फक्त एक अंतःकरणाची धाव आहे, हे विठ्ठला, हम तुम्हारे थे प्रभु जी, हम तुम्हारे हैं, हम तुम्हारे ही रहेंगे, ओ मेरे प्रियतम, तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे ही रहोगे, ओ मेरे प्रियतम. हे भगवंता तुझे, तुझाच राहायचंय आणि तू सुद्धा माझा आहे, म्हणून माझाच राहा, माझा स्वीकार कर. तेरे कारण सब जग छोड़ा, तुम संग नाता जोड़ा, तुम संग नाता जोड़ा, एक बार बस बस ये कह दो, तू मेरा मैं तेरा, साची प्रीत की रीत निभा दो, ओ मेरे प्रियतम. तुम हमारे थे प्रभु जी, तुम हमारे हो, तुम हमारे रहोगे, ओ मेरे प्रियतम. हे भगवंत, तू स्वीकार कर. त्या भगवंताने सुद्धा आवडीचा स्वीकार केला, त्या कान्होपात्रेचा स्वीकार केला. कान्होपात्रा फक्त धडाने त्या ठिकाणी उपस्थित होती आणि आत्मा केव्हाच परमात्म्यामध्ये विलीन झाला. हा भगवंत.